नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 19 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती धर्माबाद या ठिकाणी आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसुंदर 4250, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3990 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 118 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4190, जास्तीत जास्त 4230 रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक 26 क्विंटल, कमीत कमी 4271, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.